Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहोत गावी, म्हणजे आमच्या साताऱ्याला जत्रा आहे आमच्या गावची. तर आम्ही सर्व पूर्ण फॅमिली चाललो आहोत आणि आता 11:30 वाजलेले आहेत. सर्व बॅग वगैरे सर्व पॅकिंग करून घेऊन गेले, सगळी गडबड चालू होती, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. तर चला आजचा ब्लॉग आपला असणार आहे आपण गावी कसे पोहोचतो, कसे जाऊ. आम्ही गाडी केलेली आहे, सगळेजण आम्ही पूर्ण फॅमिली असणार आहोत. तर चला जाऊया आपण गावी आणि पुढचे डेली ब्लॉग असेल ते मी अपलोड करेल आमच्या यात्रेचे वगैरे. तर चला. आणि आता 5:30 वाजलेले आहेत सकाळचे आणि आम्ही आता लोणावळ्यामध्येच पोहोचलो आहोत, कारण निघता निघता आम्हाला 12 वाजले. आणि इकडे बघा गाडी लावलेली आहे. आणि आता थोडंसं चहा पिऊ. झोपलो नाही थोडं पण, जरा पण झोपलो नाही चार्ली आणि लकी असल्यामुळे. अरे भगवान. आणि गाडीची कंडिशन आणि प्लस घाटामधून चालवायची होती.
तिथे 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 ती बस बघ कसली आहे.
ठीक आहे चला. हा अरे लग्नाची मला वाटते, यात्रेची आहे.
लग्नाची नाही, यात्रेची आहे ती बघ.
हा सजवले.
यात्रा महोत्सव. आपली तर बस केली.
तर चला तर चहा वगैरे पिऊ, नंतर आम्ही निघू, घरी जाऊ. आता किती वाजतील काय माहित नाही. आमचं प्लॅनिंग होतं की 7च्या अगोदर घरामध्ये पोहोचायचं, बट आता कदाचित 9 पण वाजतील. तर चला. सगळं वरती किती सामान बांधलेलं आहे, असं की जसं काही 10 महिन्याच्या आम्ही गावाला चाललोय. आणि ही आमची गाडी. आणि हे बघा, ह्याने खूप सारा त्रास दिलेला आहे मला, अजिबात झोपू दिलेला नाही आहे.
इसे घूमने चल गाड़ी लेके.
चलो चाय पीने गेले.
बघती.
चलो चलो चाय पियो, कुछ तो खाओ. काय आणि मुंबईमध्ये जरा पण थंडी नाही आणि इकडे अशी थंडी आहे. 5:30 वाजले पण असं वाटतं धुकं धुकं आणि बर्फ पडल्यासारखी थंडी लागत आहे आम्हाला. चांदोबा पण दिसतोय. चला पिऊया काहीतरी, खाऊया काहीतरी. आणि आता तोंड वगैरे धुवून मस्त आता बसलो आहे चहा पिण्यासाठी. आणि फायनली आमची चहा आलेली आहे.
ते ना
बघा केवढा मोठा कप आहे.
घ्यायच्या.
हे चहा आणि बिस्किट. ही आमची सगळी पब्लिक पूर्ण हॉटेलमध्ये.
कोणच नाही, सगळ्यात लास्टला,
हे लाजाळूचं झाड.
सगळ्यात लास्टला आलोय हॉटेलमध्ये.
अर्णव, हे साहेब, अण्णा साहेब.
या चहा प्यायला.
देख मत, स्माइल मत कर, ये तेरे लिए नहीं है. आता तुला
ठीक आहे दादा, बाकी बिस्किट तीस वाले म्हणून एवढी आहे.
ती नाही बोलली होती चहा. अभी अभी दे रहे दे रहे दे रहे दे रहे, छोटी सी गिलास में.
ही चहा 30 वाले.
तुला काय रे?
दादांनी सेम सेम घातलंय, भक्तीने पण.
बिस्किट घे, बिस्किट घे.
रुको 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 रुको, गरम
आणि चहा पिऊन निघालो आम्ही, गाडीमध्ये बसलो तर धुकं बघा किती आहे ते. सकाळचे पहाटे आहेत, 5 वाजलेले, त्यामुळे धुकं भरपूर होतं आणि पूर्ण असं व्हाईट व्हाईट दिसत होतं, ढग खाली आल्यासारखं. व्ह्यू तर किती छान दिसत होता. आणि जेव्हा पण आम्ही गावी जातो त्यावेळेस आम्ही रात्रीचे निघतो, म्हणजे 5-6 वाजता निघतो. त्यामुळे सकाळी आम्ही 5 ते 6च्या दरम्यान पाटणमध्ये पोहोचतो, त्यामुळे आम्हाला घाट आहे ते बघायला नाही मिळत. तर आता आम्ही लेट निघाल्यामुळे आम्हाला सुद्धा पोचायला लेट होईल आणि हे फर्स्ट टाईम घाट आहे ते दिसत आहेत पूर्ण. तर असे एवढं छान वाटतंय बघायला की असं वाटतंय बघतच राहू खिडकीतून बाहेर. आणि बोलली तुम्हाला पण दाखवेल की आमच्या गावी जाताच घाट कसा लागतो. सर्वांनाच लागत असेल कदाचित हा घाट, जे सातारला आणि कोल्हापूरला राहतात त्यांच्यासाठी तर नॉर्मल आहे, बट तुम्हीसुद्धा बघा. आणि एवढे सगळे आम्ही फॅमिली गावी चाललो आहोत बघा. आणि आमची लकू आहे, म्हणजे आमचा लकू, त्याने तर खूप एन्जॉय केलेले आहे खिडकीतून बाहेर. त्याला तर वाटत होतं की मला कोणत्या दुनियेतून बाहेर घेऊन चालला तुम्ही, एवढे सगळे डोंगर वगैरे. आणि सातारामध्ये पोहोचल्यानंतर सर्वांनी मस्त नाश्ता करून घेतला, पुरी भाजी. हॉटेलमध्ये गेलो कारण की भूक लागली होती, 9 वाजले होते काहीतरी आम्हाला, त्यामुळे बोललो सर्वजण नाश्ता करूया आणि नंतर घरी जाऊया. आणि हा आमच्या Sataracha ghat आहे, तो आमच्या घरी जाण्यासाठी हा शॉर्टकट आहे. पाटणमार्गे नाही गेलो आम्ही, दुसऱ्या शॉर्टकटनी गेलो होतो कारण की लेट झालं होतं, तिकडून आम्हाला खूप लांब पडलं असतं म्हणून शॉर्टकटनी चाललो होतो. आणि इथून जात्या वेळेस आम्हाला सज्जनगडसुद्धा लागतो हे बघा इथून, आणि ठोसेघरसुद्धा इथून पुढे आहे, ते तुम्हाला दाखवेलच. बघा सज्जनगड आहे तो कसा दिसतो ते, आमच्या साताऱ्यामधला सज्जनगड. सज्जनगडाची विशेषता म्हणजे सज्जनगडावर श्री रामदास स्वामींची समाधीसुद्धा आहे. श्री रामदास स्वामी हे अगोदर चाफळमध्ये राहत होते आणि त्याच्यानंतर 1647 साली ते सज्जनगडावरती राहायला आले आणि त्याच्यानंतर जिथे ते राहत होते त्याला मठ असं बोललं जातं. जवळपास 6 वर्ष श्री समर्थ सज्जनगडावरती राहिले होते आणि ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्याच्यानंतर ते 1.5 महिने जवळपास सज्जनगडावरती राहिले आणि छत्रपती संभाजी महाराजसुद्धा जवळपास 2 महिने सज्जनगडावरती राहिले होते. हे सर्वांना माहीत नसेल म्हणून मी सांगत आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर एक गाव लागतं आणि ते सडावाघापूरसुद्धा पाठी गेलेलं आहे. त्याचं शूट नाही घेता आलं कारण की फोन ठेवला होता, माझ्या लक्षातच नाही आलं घेता घेता. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर आमचा सडा येतो, ज्याच्यावरती पवनचक्क्या आहेत. पवनचक्क्यामधून वीज आहे ते निर्मिती होते आणि ते सगळीकडे सप्लाय केली जाते. हे फक्त सातारमध्ये बघायला मिळतं आमच्या पवनचक्क्या आणि आमच्या घराच्या समोरच पवनचक्की आहे.
आणि सगळेजण बघा कसे बघत आहेत व्ह्यू. आमच्या लकूची तर खूप एन्जॉयमेंट चालली होती. आणि क्रिससुद्धा खिडकीतून बघत होता की हे कुठल्या दुनियेत घेऊन आले आहेत मला. आणि हे जे पलीकडे आहे डोंगर तिथे जायचं आहे. आणि फायनली आपण पोहोचलो आहोत गावामध्ये. आणि पोचता पोचता 12 वाजलेले आहेत, कारण की थांबलोसुद्धा होतो खूप ठिकाणी आणि रस्तेसुद्धा चांगले नाही आहेत, थोडेसे कच्चे रस्ते असल्यामुळे थोडीशी स्लो गाडी नेत आहोत. आणि ते समोर आहे ते आमचं गाव आहे. आम्ही अपोजिट साईडला आहोत आणि मध्ये आहे ती नदी आहे. आणि आता फायनल आम्ही घरी पोहोचलो आहोत. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मग व्हिडिओ मी रेकॉर्ड करते, कारण की घरामध्ये खूप सारे घाण झाली होती, सगळी साफसफाई केली आणि त्याच्यानंतर आता फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर बोलले तर व्हिडिओ करून घेऊया. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. बाय, लव you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. आता नेक्स्ट ब्लॉग असेल आमच्या यात्रेचा, उद्या यात्रा आहे, उद्या पुरणपोळी वगैरे असतील तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा तुम्ही सुद्धा. तर चला बाय, लव you guys.